हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला प्राप्त ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची चतुर्दशी तिथी आहे. दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र. रात्री सात वाजून पंचवीस मिनिटांनंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला आणि उद्या पहाटे चार वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून चार मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी असणार.
या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो रात्रे प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शक एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावती षष्टी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे आश्लेषा नक्षत्रे शोभन योगे वनिस करणे चतुर्दशी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकणप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपेल. तेव्हा आपण आपल्या उजव्या हातावरील तळ संकल्पाचे जे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्र. आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक चोवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, सहा, सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मी. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक सात. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस मार्च दिनांक सहा.
देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता, पण यामध्ये आपण भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांच्या मूर्ती व्यतिरिक्त सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा घरी किंवा मंदिरात पंडितामार्फत देवकाळात करू शकता मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस एकोणतीस मार्च दिनांक तीन. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा पंचांगधारकास विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका. ज्यावेळेस आपल्या योग्य असे मुहूर्त नसेल त्यावेळेला किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी चार वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, अर्थात पंधरा तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत सूक्ष्म वेळ. दिनविशेष मित्रांनो रात्री सात वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत मृत्यूयोग आहे. या काळात जन्मलेल्या बालकांची शांती, जनन शांती ही बाराव्या दिवशी करावी लागते, करायची असते, कारण नवीन पंचांगात हा मुहूर्त दिलेला नसतो, त्यामुळे आपल्याला घाई करणे गरजेचं आहे, कारण हा अशुभ योग आहे आणि आपल्या राहत्या घरी पंडितामार्फत विधिवत करायचं असतं. दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटानंतर भद्रा योग सुरू होत आहे. हा अशुभ योग आहे. यात सर सहसा आपण शुभ काम वर्ज्य करतो. अग्नी पृथ्वीवर दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असतो, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल, छोटे असो वा मोठे, ते या वेळेच्या आत करा. आणि जर आपण लहान रेग्युलर जे काही आपले असतील होम यज्ञ ते करत असाल तर ते आपण केव्हाही करू शकतो. पण नवीन सुरू केलेले हे जे यज्ञयाग आहे हे पुढील भविष्य काळामध्ये कुठेही बंद पडू खंडित होता कामा, अन्यथा आपला दोष लागण्याची शक्यता असते. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजे या काळात आपण शुभ कामे वर्ज्य करा आणि शक्यतो राहूच्या प्रभावामुळे ती सक्सेस होत नाही. होत असतील तर चांगली गोष्ट आहे, होत नसेल तर इतर वेळेत ती कामे करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त या राहू काळाचा आपल्याला जास्त भाव करण्याची गरज नाही.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.